म्हणजे त्या दिवशी, म्हणजे दिवशी नाही रात्री, त्या दिवशी अ, जो चंद्र असतो ना तो पूर्ण गोलाकारमध्ये आपल्याला दिसत असतो. म्हणजे पौर्णिमेचा चंद्र असतो. कोजागिरी म्हटल्यावरती तो एकदम स्पेशल असतो. ज्या दिवशी असं म्हणलं जातं की गरम दूध चंद्राच्या अ, चंद्राचं प्रतिबिंब त्या दुधामध्ये बघायचं असतं आणि मग ते दूध सगळ्यांनी घरातल्या प्यायचं असतं. तर इथे बघा गाणी लावली आहेत आणि असं म्हणे की कोजागिरी पौर्णिमेला असं भोंडल्याची गाणी वगैरे पण लावतात. तर आपल्याला इथे गॅलरीतून बघा किती छान चंद्र दिसतोय बघा. इतकं वरतीच आहे ना, असं डोक्यावरतीच. किती क्यूट वाटलं. मी चंद्र शोधते, सगळीकडे शोधते, कुठे कुठे कुठे, आणि नंतर मग तिथे वरतीच असं चंद्र एकदम लख्ख प्रकाशामध्ये दिसतो. एवढा छान सुंदर आहे बघा. असं वरतीच आहे डोक्यावरती आपल्या आणि इतकं छान दिसतोय ना, म्हणजे की अं, नेहमी असं असं भरपूर वेळा झालं की चंद्र एवढ्या बिल्डिंग्स बिल्डिंग्स होतात की चंद्र असं एवढूशा कोपऱ्यात कुठेतरी असतो, शोधायला लागतो. आणि ह्या टायमिंगला गॅलरीतून डायरेक्ट चंद्र दिसत असल्यामुळे मी खूप हॅपी आहे. तर आपण आता अ, आमचे हे तर आता झोपलेले आहेत लवकरच. तर हे बघा, आपण आता दूध ठेवलेलं आहे आणि ते दूध दुधामध्ये आपण हळद टाकली आहे छान प्रकारे. आणि हळद आता आपण आता दूध बघा गरम करतोय छान. आणि आपण दुधामध्ये ड्रायफ्रूट सुद्धा टाकलेले आहेत की जेणेकरून आपण आता ते दुधाचं प्राशन करणार आहोत, त्यामध्ये चंद्र पाहणार आहोत. आणि बघा आता चार मिनिटांनी अकरा छप्पन्न झालेत आणि चार मिनिटानंतर करेक्ट बारा वाजता चंद्राचं दर्शन घ्यायचं दुधामध्ये आणि मग दुधाचं प्राशन करायचं. ठीक आहे. तर इथे बघा छोटी मुलं जी आहेत जी गोंधळ घालतायत, इथे डान्स चालू आहे, गरबा चालू आहे. कोजागिरी पौर्णिमेला इथे डान्स पण करतात बघा समोरच्या बिल्डिंगमध्ये. तर असं सगळं चालू आहे, अजून लोक एन्जॉय करतायत. आणि आपला कोजागिरीचा चंद्र छान प्रकारे दिसत आहे मस्तपैकी. तर चला आपण तयारी करूयात दूध प्राशन करायची. तर दुधाला इथे आणून ठेवूयात. तर तीन मिनिट राहिलेत आणि तीन मिनिटामध्ये आपण इथे तोपर्यंत जरा व्यवस्था करूयात, चंद्र कसा दिसेल त्याची व्यवस्था करूयात. <laughs> तर तुम्हाला सगळ्यांना कोजागिरीच्या खूप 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 शुभेच्छा. चला तर मग बाय. <laughs> हाय हाय. तर आता आम्ही कोजागिरी सेलिब्रेट करणार आहोत. ठीक आहे. कोजागिरीची तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. दूध प्यायचं आहे चंद्राकडे बघून. ठीक आहे, ठीक आहे. चलो bye, see you. Hello, hi Manoj Kumar, hello hello everyone. मी आता जायच्या टायमिंग सगळेजण आले, अकरा अठ्ठावन्न झाले आहे. तर तुमच्याकडे काय आहे आज स्पेशल कोजागिरी निमित्त? गरबा खेळता का? गरबा खेळता का तुम्ही? ग- दूध गरम केलंय का चंद्राच्या पुढे ठेवायला?
त्रिनाथ कुमार, ओके. तर आपण आता गॅलरीमध्ये दूधचं पातेलं ठेवूया, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसतंय का आपण ते बघूयात, ठीक आहे. ओके, तर आपलं दूध आता गरम झालेलं आहे, हे बघा खूप छान प्रकारे. आता एवढे सगळेजण ऑनलाईन आलेच आहेत, त्यामुळे मी आता लाईव्ह प्रोसेसच करत आहे, नाहीतर मी विचार केला होता. हे बघा, आपण स्टूल ठेवलेला आहे इथे, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. स्टूल ठेवला आहे इथे आणि चंद्र आपला थोडासा आउट साईडला जातोय इकडे. चंद्राचं प्रतिबिंब कसं दिसेल आपल्याला? तर आपल्याला असं पकडावं लागणार आहे बहुतेक. चंद्राकडे न बघता फक्त दुधाच्या पातेल्याकडे बघूयात का? चंद्र दिसतोय का आपल्याला दुधामध्ये? दिसला का चंद्र? हा, तर हे बघा, आपल्याला दुधामध्ये चंद्र दिसत आहे छान छान. तो चंद्र फार हलतोय ऍक्च्युली. स्टेबल कसं राह-, राहायला पाहिजेत. चंद्र पण गरबा खेळतोय काय? तर हे बघा, तर आता बारा वाजतायत आणि बारा वाजता चंद्राचं दर्शन करायचं असतं. ये कौन सा language sis? This is Marathi language and this is Marathi culture. Kojagiri Purnima is our Marathi festival. Okay, where we have to watch moon in our milk. So this is milk here and we are putting here so we can watch moon easily. So I just want that image, moon reflection, okay, here. So we will check moon reflection. So that's festival is Kojagiri Purnima. So correct बारा वाजले आहेत आणि बारा वाजता इथे आपल्याला चंद्र आता हा चंद्राचा पाया पडायचा आहे, चंद्राला दर्शन करायचं आहे. कुठे गेला आपला चंद्र? हा, ओके. तर खूपच असा छान छान आपल्याला चंद्र दिसत आहे जो. थोडंसं आपण पुढे घेऊयात का, म्हणजे दिसेल.
दिसतोय दिसतोय. ठीक आहे. तर आता आपण नमस्कार करूया चंद्राला. तर हे बघा, वरती चंद्र आहे छान असा, खूप असा गोलमटोला आहे, छान छान. आणि आपण आता दूध घेऊयात प्राशन करायला. तर चला मग आपण आता कोजागिरीची रात्र आहे, त्यामुळे दूध प्यायला लागतं कोजागिरीला. तर आपण अहोंना उठूयात, थोडंसं तरी त्यांना म्हणूयात की कोजागिरीचं दूध प्या म्हणून. ठीक आहे. तरी बघा कशी झोपली. ठीक आहे, चला बाय. कोजागिरीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही मस्तपैकी दूध प्या आणि गरबा खेळा, मनसोक्त नाचा गा. हम्म, ठीक आहे, बाय, गुड नाईट.